AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. चिकाळा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे सांगता. तालुक्यातील मौजे चिकाळा येथे जानेवारी 19 रविवार पासून अखंड हरिनाम सप्त्याला सुरुवात झाली. सप्त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा सोहळा संपन्न. मौजे चिकाळा येथील हनुमान मंदिर देवस्थान समिती व पापू बालयोगी व्यंकट स्वामी महाराज, पापू विरागीदास महाराज यांच्या कृपाशीर्वादाने दि. 19 शतांश जानेवारी ते जानेवारी 26 पर्यंत विविध कार्यक्रम पार पडले. सप्ताहातील दैनंदिनी कार्यक्रम: सकाळी काकडा भजन, ह. भ. प. दिलीप महाराज साखरेकर यांचे ज्ञानेश्वरी पारायण होते. दुपारी 1 ते 4 हभप गोपाळ महाराज सरकटे हे श्रीमद भागवत कथा आपल्या गोडवाणीतून वर्णन, सायंकाळी हरिपाठ, नंतर रात्री हरिकीर्तन झाले. दि. 19 शतांश जानेवारी हभप पांडुरंग महाराज बेलमंडळकर, दि. जानेवारी 20 हभप वैभव महाराज ढोरे हदगावकर, दि. जानेवारी 21 हभ परमेश महाराज मगर, दि. जानेवारी 22 हभप नरसिंग महाराज मोरतळे आळंदी, दि. 23 शतांश जानेवारी हभप चंद्रकांत महाराज लाटकर, दि. जानेवारी 24 हभप शिवाजी महाराज इंगळे मरळककर, दि. जानेवारी 25 हभप रामेश्वर महाराज राऊत, दि. जानेवारी 26 हभप रामेश्वर महाराज राऊत गेवराईकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेतला. हनुमान मंदिर देवस्थान समिती चिकाळा, वारकरी संप्रदाय मंडळी यांनी या कार्यक्रमात मोलाचे योगदान दिले. अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता झाली.
करू बाई ग जीव हवे सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला.
सावळा मुरलीवाला
करू बाई ग जीव हवे काय करू बाई ग जीव हवे सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा.